दोन हजार चोवीस हे माझ्या पराभवाचं, वीस हे माझ्या विजयाचं.
आम्ही पंख पसरून.
दोन हजार चोवीस हे माझ्या पराभवाचं, वीस हे माझ्या विजयाचं.
आम्ही पंख पसरून.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त व्ही एनच्या क्यू आर कोडवरती व्हिडिओ बनवलेला तरी व्हिडिओ लाईक करता आणि करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा आला असेल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग Reels Editing शिकवत असतो आणि व्ही एनचे क्यू आर कोड्स देत असतो. तर सोबतच मित्रांनो, एवढंच लागणाऱ्या व्ही एनचा क्यू आर कोड आहे या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, दोन्हीपैकी एक ठिकाणी बघू शकता. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. तर चला मित्रांनो, जरा येण्या वेळ घालवत आपण आपल्या चढवला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवरून व्ही एन ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर ओपन करून ते थ्री डॉटच्या शेजारी स्कॅनरचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर इथे कोपऱ्यातल्या कल सॉरी इथे परमिशन अलाव करून कोपऱ्यातल्या अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्या क्यू आर कोड आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना ते डाउनलोडवरती क्लिक करायचे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर ना इथे व्ही एन फ्लोची एक फाईल मागेल, सॉरी फाईल डाउनलोड करून घ्या म्हणेल. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर डाउनलोड एन एवरती क्लिक करायचे. डाउनलोड एन एवरती क्लिक केलं केलं लगेच आपला जो टेम्पलेट आहे ना तो डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर बघू शकता मित्रांनो, तर थोडीशी वाट पाहायची. तर डाउनलोड झाल्यानंतर ना अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे यूज टेम्पलेटवरती क्लिक करून आपला कोणताही एक फोटो सिलेक्ट करून रिप्लेसवरती क्लिक करायचे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर इझिली आपला व्हिडिओ तो बनवून रेडी होऊन जाईल. एक वेळेस प्ले करून पाहायचे तर आपला व्हिडिओ तो बनवून रेडी होऊन जाईल.
चोवीस.
तर शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला असेच व्ही एनचे क्यू आर कोड्स पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.